माझा मराठीची बोलू कौतुके, परी अमृतातेही पैजा जिंके, ऐसी अक्षरे रसिके मेळविणे. आज ते संत ज्ञानेश्वरांचे शब्द आठवून खूप आनंद होत आहे आणि सर्व मराठी बांधवांचे मनापासून अभिनंदन, कारण दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी मराठी भाषेला अभिजात हा दर्जा प्राप्त झालेला आहे. तर अभिजात भाषा म्हणजे काय? तर अभिजात भाषा हा एक दर्जा आहे जो भारत सरकारद्वारे वैशिष्ट्यपूर्ण भाषेला दिला जातो. आता त्याचे काही निकष आहेत. पहिलं म्हणजे ही भाषा प्राचीन आणि साहित्य श्रेष्ठ असावी. भाषेचे वय हे दीड हजार ते अडीच हजार वर्षे इतके असावे. भाषेला स्वतःचे भाषिक आणि वाङ्मयीन परंपरेचे स्वयंभूपण असावे आणि प्राचीन भाषा आणि तिचे आधुनिक रूप यांचा गाभा कायम असावा. आतापर्यंत सहा भाषांना हा दर्जा प्राप्त होता: संस्कृत, उडिया, तेलुगू, तमिळ, मल्याळम आणि कन्नड. आणि आता मराठीसह आणखी चार भाषांना हा दर्जा प्राप्त झालाय: आसामी, बंगाली, पाली आणि प्राकृत. आता आपण बघूया या अभिजात या विशेष दर्जाचे नक्की फायदे काय. तर भाषेच्या सर्वांगीण विकासासाठी त्या त्या राज्याला भरीव अनुदान मिळते. मराठी बोलींचा अभ्यास, संशोधन, संग्रह करणे आता सोपं होईल. भारतातील सर्व साडेचारशे विद्यापीठांमध्ये मराठी शिकवण्याची सोय करणं सोपं होईल. प्राचीन ग्रंथांचे अनुवादन करणं सुलभ होईल. महाराष्ट्रातील सर्व बारा हजार पेक्षा अधिक ग्रंथालयांना सशक्त करणं शक्य होईल. मराठीच्या उत्कर्षासाठी काम करणाऱ्या संस्था, व्यक्ती, विद्यार्थी अशा साऱ्यांना भरीव मदत होऊ शकते. या दर्जामुळे भाषेची प्रतिष्ठा वाढते. भाषेच्या श्रेष्ठतेवर राजमान्यतेची मोहर उमटते आणि भाषेच्या सर्वांगीण विकास कार्यास अधिक चालना मिळते. मराठी भाषेला अभिजात दर्जा प्राप्त व्हावा यासाठी maharashtra सरकारने दहा जानेवारी दोन हजार बाराला abhijat Marathi bhasha समितीची स्थापना केली होती आणि त्या समितीचे अध्यक्ष होते प्राध्यापक रंगनाथ पठारे आणि त्यानुसार या समितीने चारशे छत्तीस पानांचा अहवाल सादर केला होता. या अहवालात मराठी भाषेचा उगम, मराठीचा इतिहास, मराठीवरील इतर भाषांचा प्रभाव इत्यादींवर सखोल अभ्यास केलेला आहे. या अहवालानुसार मराठी भाषेचा विकास हा महाराष्ट्री भाषा, अपभ्रंश भाषा व नंतर मराठी भाषा असा झालेला आहे. कुरुयुद्धाच्या आधीपासून उत्कर्षाला आलेली महाराष्ट्री भाषा इसवी सनाच्या पहिल्या शतकापर्यंत त्याच स्थितीत होती.
इसवी सनाचं पहिलं शतक ते इसवी सनाचं चौथं शतक यामध्ये महाराष्ट्री व अपभ्रंश अशा दोन्ही भाषा अस्तित्वात होत्या. इसवी सनाचं चौथं शतक ते इसवी सन अकराशे पर्यंत अपभ्रंश या भाषेत उत्तम साहित्य निर्मिती झाली. इसवी सन अकराशे ते इसवी सन बाराशे मध्ये अपभ्रंश व मराठी या दोन्ही भाषा अस्तित्वात होत्या व इसवी सन बाराशे नंतर आजपर्यंत बहुतांशी मराठी ही भाषा अस्तित्वात आहे. मराठीतील आद्य ग्रंथ हा दुर्गा सप्तशती हा मानला जातो, जो सुमारे दोन हजार वर्षे जुना ग्रंथ आहे. तसेच पुणे जिल्ह्यातील जुन्नर येथील नाणेघाटातील ब्राह्मी लिपीतील दोन हजार दोनशे वीस वर्षापूर्वीच्या शिलालेखातील महारठ्ठिन्नो हा उल्लेख मराठी भाषेची प्राचीनता दर्शवतो. मराठीतील पहिले वाक्य हे श्रवण बेळगोळ येथील शके नऊशे पाचच्या शिलालेखात आढळते. श्री चामुंडराजे करवियले, श्री गंगराजे सुत्ताले करवियले असे ते वाक्य आहे, पण यात मतांतर आहे. तसेच मराठी या शब्दाचा उच्चार प्रवास हा महारठ्ठी, मरहट्ठी, मरहाटी ते मराठी असा झालेला आहे. तसेच दुर्गा सप्तशतीनंतर कवी मुकुंदराज यांनी बाराव्या शतकात रचलेला विवेकसिंधू आणि लीळाचरित्र, ज्ञानेश्वरी हे मराठीतील आद्य ग्रंथ मानले जातात. मराठी साहित्यात संत साहित्याचा फार मोठा वाटा आहे. अगदी ज्ञानेश्वरांपासून संत तुकारामांपर्यंत सर्वांनी मराठी साहित्यात मोलाची भर घातलेली आहे. तसंच छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात मराठी ही राजभाषा बनली, म्हणजे राजकीय व्यवहार मराठीतून चालू लागले आणि हे मराठ्यांचे राज्य असेपर्यंत तसंच चालू होतं. तसंच इसवी सन चौदाशे नंतर मुसलमानांच्या आक्रमणामुळे मराठीवर फारसीचा प्रभाव सुद्धा खूप दिसून येतो. मराठ्यांनंतर ब्रिटिश राज्यकाळात मराठी साहित्यात अतिशय मोलाची भर घातली ती महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकमान्य टिळक यांच्यासारख्या विचारवंतांनी. तसेच त्यानंतर बहिणाबाई, कुसुमाग्रज, वि स खांडेकर, पु ल देशपांडे, शांता शेळके, सावरकर, दुर्गा भागवत, सुरेश भट, इंदिरा संत, शिवाजी सावंत, रणजित देसाई, विनोबा भावे, वपू काळे, ग दी माडगुळकर, नारायण सुर्वे ते अगदी आत्तापर्यंत म्हणजे संदीप खरे, गुरु ठाकूर, स्पृहा जोशी यांनी आपापल्या योगदानाने मराठी भाषा समृद्ध केलेली आहे. खरं तर प्रत्येक मराठी माणसासाठी हा दिवस अत्यंत अभिमानाचा आणि आनंदाचा आहे. या व्हिडिओमधून तुम्हाला काय नवीन माहिती मिळाली असेल, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर संपूर्ण मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचावा ही कळकळीची विनंती. तसंच तुम्हाला मराठीबद्दल अजून काही माहिती असेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा, आम्ही ती नक्की पुढच्या व्हिडिओमध्ये टाकण्याचा प्रयत्न करू. आमचं चॅनल ग म भ न लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि जाता जाता एवढंच म्हणेन की डोकं लावा, डोकं चालवा, मातृभाषेत विचार करा आणि मातृभाषेतच ते मांडा. जय हिंद, जय maharashtra.